आमचं मंडळ फक्त पहिले चार पाच दिवस अचानक मित्र मंडळ असतं, पण नंतर असं टॉपचं नियोजन लावित ना, ऑपरेटिंगला डायरेक्ट डीजे तनू आणि साऊंड डायरेक्ट जेवढची काळी भिताड मातोश्री प्लस भाई या विषयच नाही. ऑन the spot चौकात सगळ्यांचा विषय डायरेक्ट पंपात केलता. तर जय श्रीराम पाहुणे मंडळी, मी आहे Vikya-vlogger. आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. सकाळ सकाळ आपली चड्डी घातली आणि फवारान बादली उचलली, डायरेक्ट फवारा आणायला गेलो. जाता जाता लय आलो आणि एक कार्यकर्ता आणला, ही तो चड्डी जरा मोठीच घातली राव, बारीक पाहिजे होती. म्हणलं भाऊ फवारा मारायचा आहे म्हणून, नाही तर ही काढून टाकली असती. इंस्टाग्रामवर सत्तर टक्के भुसनाळे असे, त्यांना केळं काळात नाही वावरातलं, पण नुसते शेतकऱ्यांवर व्हिडिओ काढी देत असं दाखवावं लागतं. दोन्ही फवारे भरून घेतले नाही का, फवारे भरले महेश शेठ फवाऱ्याकडे असं बघत होता. मग मला प्रश्न पडला, नेमकं मी फवारा आणलाय का एखादी रशियन आणली असं बघतोय. दोन फवारे आणायचे कारण तसंच होतं, आमचा एक फवारा फार भंड झालेला आहे, रातभर त्याच्या याच्यात टोचून ठेवलं तरी तो सकाळी दोन टाक्यातच संपून जातो. त्याच्यामुळे येता येता मामाचा एक फवारा घेऊन आलतो. म्हणलं मग टायमाला आज कळालं, म्हणलं मामाला पोरगी नाही म्हणून काय झालं, आज मामाचा फवारा तरी काम आला, पोरगी असती तर पोरगी मागं पुढं कामाला आली असती. फवारा बिवारा मारून घेतला आणि घरी आलो डायरेक्ट, लगेच आवरून बिवरून घेतलं. आज लय टॉपचा विषय करायला जायचं होतं, त्याच्यामुळे म्हणलं जरा कडकमध्ये आवरून बिवरून घ्या नाही का. आवरून आमची सगळी टोळी उचलली, म्हणजे आता हे मंडळातले कार्यकर्तेच आहेत, पण त्यांना टोळीच नाव शोभत. टोळी घेऊन पंपात आलो, डायरेक्ट विषय पंपात झालता. टोळीतले दोन तीन कार्यकर्ते म्हणले संध्याकाळी ऑपरेटिंगला आहे ना डीजे तनू बोलायची. अर म्हणलं आता नाही नाद राहिला गाड्या, सात बारा घालता काय ना तुम्ही जास्त नादिक झालेत. डीजे लावला एवढा मोठा पन्नास साठ हजाराचा, ना आता ऑपरेटिंगला कायला ते म्हणले पैसा जाऊन द्या पण नाद होऊन द्या. म्हणलं तुम्ही पंचे घ्या आणि फटाकडे घ्या, मग बाकीचं पाहू. मस्त की पंचे आणि फटाकडे घेतले. म्हणलं कसं संध्याकाळी सगळे भगवाधारी दिसते, विषयच नाही ना भाऊ, डायरेक्ट विषय पंपात दिसला पाहिजे. गर्व से कहू आम्ही हिंदू आहे. डीजे तनू ऑपरेटिंगला हा म्हणले नाही का यायला, तर आमचा कार्यकर्ता डायरेक्ट ट्रॅक्टरवर उभा राहूनच नाचायला लागला. म्हणला भाऊ इथं नको नाचू, आता संध्याकाळी डीजे पुढे नाचायचंय तुला, आता टारली साफ करून घे, त्याच्यात आपल्याला साऊंड टाकायचे, म्हणजे कसा विषय लवकर पंपात झाला पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना जरा ट्रॅक्टर धुवायच्या नादी लावलं आणि मुकादमाला म्हणलं काढ गाडी चल हान यांच्यापासून थड, यांच्या नादी लागलं म्हणजे आपलं आहे ना सगळं वाटोळं होईल इथं. मस्तपैकी डायरेक्ट डीजे तनूला आणायला भाई, या विषयच नाही, विषय डायरेक्ट टॉपचा करून टाकला होता. त्यांना येता येता घेऊन आलो ना आता मग काय त्यांना ब्लॉक बिक दाविले, डायरेक्ट दोन बोटाचा विषय भाई, या टॉपचा विषय ना ते पंपात विषय.